हॅलो गाईज, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एन बी ट्रॉफीमध्ये झालेला आहे पैशाचा वर्षाव. तर चला, आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया.
पैसा ही पैसा होगा.
तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. एन बी ट्रॉफी म्हणजे पुण्यातील वर्ल्ड कप. तर ह्या वर्ल्ड कप खेळण्यासाठी मोठमोठे खेळाडू येणार आहेत, जसे केतन म्हात्रे, कृष्णा सातपुते, बबलू पाटील, राजेश सोर. ही स्पर्धा चालू होणार आहे चार नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर या स्प- कालावधीमध्ये ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. पुण्यामधली खूप मोठी स्पर्धा आहे. सोळा टीमनी ह्या अ, स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, पहिलाच प्राईस आहे चार लाख रुपये, सेकंड रनरअपसाठी आहे अडीच लाख रुपये आणि फर्स्ट रनरअपसाठी आहे एक लाख पंचवीस हजार आणि सेकंड रनरअपसाठी आहे एक लाख पंचवीस हजार. ह्या पैशाव्यतिरिक्त दुसरे स्पेशल प्राईस सुद्धा ठेवलेले आहेत, जसं की जो मालक विनर होईल, संघ मालकाला रॉयल एनफिल्ड बाईक दिली जाणार. मॅन ऑफ the सिरीजसाठी एच एफ डिलक्स दिलेली आहे आणि बेस्ट बॅटरसाठी पंधरा हजार, बेस्ट बॉलरसाठी पंधरा हजार. आणि मेन गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेमध्ये तुम्ही काही पण करा, कॅच पकडा, रन करा, विकेट काढा, त्याच्यासाठी स्पेशल प्राईस ठेवलेला आहे. तर येथे प्राइजेस असे आहे, पंधरा रन जर काढले पाचशे रुपये भेटणार, वीस रन काढले तर एक हजार, तीस रन काढले तीन हजार, चाळीस रन काढले चार हजार, पन्नास रन काढले पाच हजार आणि शंभर रन काढले तर दहा हजार भेटेल. चार विकेट हॅट्रिक घेतल्या एक हजार, पाच हॅट्रिक घेतल्या सहा विकेट अडीच हजार भेटणार, सहा फोर मारले तर चार के भेटणार, सहा सिक्स रो मध्ये मारले तर दहा हजार भेटणार. तर बॉलरसाठी वेगळे प्राईस आहे. तर बॉलरसाठी असे प्राईस आहे की पर विकेट तीनशे भेटेल, तीन विकेट काढ्या दीड हजार भेटेल, चार विकेट काढ्या चार हजार भेटेल, पाच विकेट काढ्या साडेसात हजार भेटेल, तीन विकेट काढ्या एका ओव्हरमध्ये तर अडीच हजार भेटेल, चार विकेट काढ्या एका ओव्हरमध्ये तर पाच हजार भेटेल, पाच विकेट काढले एका ओव्हरमध्ये दहा हजार भेटेल. तर विकेट हॅट्रिक घेतली तर चार हजार, मेडन ओव्हरसाठी सुद्धा चार हजार आणि फिल्डरसाठी पण स्पेशल प्राईस ठेवलेले आहेत. रेग्युलर कॅच घेतली तर दोनशे, रनिंगमध्ये कॅच घेतली तर पाचशे आणि डायरेक्ट जर थ्रो मारला तरी पाचशे. म्हणजे तुम्ही ग्राउंडवर असलं तुम्हाला कोणतंही प्राईस फिक्स असू शकता. तुम्ही कॅच पकडा, रन काढा, फिल्डिंगला सुद्धा प्राईस आहे, बॅटिंगला सुद्धा प्राईस आहे, बॉलिंगला सुद्धा प्राईस. तर महाराष्ट्रामध्ये हे पहिल्यांदा असा फॉर्मॅट ही एन बी ट्रॉफीने आयोजित केला आहे. असा फॉर्मॅट अजून मला तर वाटतं इंडियामध्ये कुठेच नाही आहे. First time this will be implement in N B Trophy. या व्यतिरिक्त स्पेशल प्राईस सुद्धा ठेवलेले आहेत. बेस्ट बॅट्समॅनसाठी पंधरा हजार, प्लेअर ऑफ the सिरीजसाठी H F deluxe bike, best बॉलरसाठी पंधरा हजार, बेस्ट कॅप्टन पंधरा हजार, बेस्ट मॅनेजर दहा हजार, फेअर प्ले टीमला पंचवीस के, बेस्ट फिल्डरला सुद्धा दहा हजार, इमर्जिंग प्लेअरला सुद्धा दहा हजार. जो shot of the N B Trophy जो मारेल त्याला तीन K, ball of the N B Trophy ज्याचा चांगला बॉल असेल त्याला तीन हजार भेटेल आणि जो सगळ्यात चांगली कॅच पकडेल त्याला सुद्धा तीन हजार भेटेल. प्रत्येक मॅचच्या मॅन ऑफ the मॅचसाठी सुद्धा स्पेशल प्राइजेस आहेत. बघू शकता तुम्ही, sport jacket, kit, fitness kit, shoes, N B bag, water bottle, cricket bat आणि फ्रूट बॉक्स. प्रत्येक मॅचचा फायटर ऑफ the मॅचला T shirt, water bottle, cap दिली जाणार. तर चला, आता एन बी ट्रॉफीचा स्क्वॉड बघूया. त्याच्यामध्ये सोळा टीम्स आहेत. पहिली टीम्स आहे राहुल दादा शिरसाट स्पोर्ट फाउंडेशन, विमाननगर. त्याचे संघ मालक आहे राहुल दादा शिरसाट.
टीममध्ये बघू शकता तुम्ही, मोठमोठाले खेळ खेळाडू खेळत आहे. कृष्णा सातपुते, प्रशांत शुक्ला, रोहन पवार, किरण बेरड, गौरी शंकर, मुश्ताक शेख, विशाल निकोड असे मोठमोठाले खेळाडू आहे. एम एच जी चॅम्पियन शिवगंगा कोरेचे कॅप्टन आहे अविनाश रामगुडे, खूप अ, मोठे खेळाडू. तर पुरंदर मांडवी चॅलेंजरचे संघनायक आहे सूरज कोरम. तेज इलेव्हन चऱ्होली या संघाचे संघनायक आहे राजेश पवार. या संघामध्ये तुम्हाला शेरू लव्हार हे खेळताना दिसतील. अजित गायकवाड, आकाश गोरे, भारत कदम, बशीरज गच्चे. मातोश्री इलेव्हन हडपसर संघाचे संघनायक आहे ऋषिकेश जोरी. या संघामध्ये सचिन बर्गे, विशाल गुंजाळ, परशुराम जगदाळे, संभाजी पाटील म्हणजे बबलू पाटील. बारामती ब्लास्टरचे संघनायक आहे वसीम शेख. या संघामध्ये अक्षय तावरे, आसिफ सय्यद, ललित चौधरी असे मोठे खेळाडू खेळताना दिसतील. सचिन ढवळे प्रहार इलेव्हनचे संघनायक आहे अशोक गायकवाड म्हणजे दादा गायकवाड. शांतिरत्न दीपक दादा प्रतिष्ठानचे संघनायक आहे तुषार रणदिवे म्हणजे बाजा. एम you C C सबलपूरचे captain आहे राहुल सातव. के एम फायटर खराडीचे कॅप्टन आहे शिवाजी ढाले. याच्यामध्ये मयूर कारंडे खेळताना दिसतील. धीरनशाह स्पोर्ट्स फाउंडेशनचे कॅप्टन आहे महादेव खडके. प्रतीकदादा गणेशदादा आंबेगावचे कॅप्टन आहे चेतन काळंगे. याच्यामध्ये निलेश ढगे, आकाश काळे मोठमोठाले खेळाडू खेळताना दिसतील. मंगलमूर्ती इलेव्हन पिंपरी यांचे संघनायक आहे फिरोज पटेल. यामध्ये अमर गोरे, साहिल कदम ही यंगस्टरची तोप तुम्हाला दिसेल. सँडी ग्रीन्सविले पॅन्थर खराडी याचे संघनायक आहे महेश नानगुडे. याच्यामध्ये रवी घुले, मोठमोठाले खेळाडू सुद्धा याच्यामध्ये खेळताना दिसेल या संघामध्ये. गणेश दादा ढुमरे इलेव्हनचे कॅप्टन आहेत राजू पाटे. आमदार राहुल दादा कुल या संघाचे कॅप्टन आहे निखिल दादा चव्हाण. याच्यामध्ये आसिफ शेख, हमीद शेख, ओम माळी, यश शिंदे व मोठा मोठाले खेळाडू खेळताना दिसतील. Thank you guys, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही जर नवीन असाल प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.